दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खालापूर तालुक्यातील मुस्लिम समाज लोकवस्ती असलेल्या खोपोली शिळफाटा चौक, तुपगाव, हाळ खुर्द, हाळ बुद्रुक, आजिवली, ठाणे, नावे यांच्याकडून महाराष्ट्र शासनाचा व गोवंश हत्या बंदी कायद्याचा सन्मान राखून यापुढे गोरक्षा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यापुढे खालापुरातील मुस्लिम वस्ती असलेल्या भागात गोहत्या करणाऱ्या गुन्हेगारांना स्वतः मुस्लिम समाज बांधव पोलिसांच्या ताब्यात देतील असे निवेदन रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना देण्यात आलंय. खालापूर तालुक्यात 12 व 13 मार्च 2025 रोजी झालेल्या घटनेनंतर मोठ्या प्रमाणावर दोन समाजात तेढ निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक घारगे यांनी मुस्लिम समाज व गोरक्षक यांच्यासोबत वेगवेगळी बैठक घेतली. या बैठकीत खालापूर तालुक्यातील जातीय सलोखा व कायदा सुव्यवस्था राखण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. दरम्यान मुस्लिम समाजाने अभिमानास्पद पाऊल उचलत गोवंश रक्षणाचा निर्णय घेतला. यावेळी 8 गावातील मुस्लिम समाज बांधवांनी शासन व कायद्याचे पालन करून सहकार्य करण्याची हमी दिली. वेळोवेळी खोपोलीसह संपूर्ण तालुक्यातील प्रशासन यंत्रणा, पोलीस यंत्रणांनी सर्व समाजात एकोपा जपून सर्वांना सहकार्य केले आहे. खोपोली व शिळफाटा येथील दोन समाजातील जबाबदार ग्रामस्थांनी जातीय सलोखा राखण्याबाबत खोपोली पोलीस निरीक्षक यांना एकत्रितपणे निवेदन दिले आहे. यामध्ये गोमाता, बैल प्रजातींच्या प्रत्येक जनावरांची काळजी घेऊ, तसेच तालुक्यातील प्रत्येक गोधनाची पशुसंवर्धन विभागामार्फत संबंधित शेतकरी व त्याच्या गोधनाची नोंद करण्यात यावी, जेणेकरून पाळीव व भटके जनावर यांची ओळख होऊन गोधन मालक यांची देखील ओळख होईल. यासाठी एक समिती प्रशासनास सहकार्य करेल. पोलीस प्रशासन गोरक्षणासाठी जो आदेश देईल त्यास समितीतर्फे सहकार्य केले जाईल, अशी ही ग्वाही यावेळी देण्यात आली आहे. यावेळी खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, रसायनी पोलीस निरीक्षक संजय बांगर आदी उपस्थित होते.
13च्या रात्री इकडे खालापूर आणि खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दोन घटना घडलेल्या होत्या. एका घटनेमध्ये गोवंश जे आहे तर ते एक तीन बैल आणि हे त्या ठिकाणी मिळाल्यामुळे त्या ठिकाणी दोन समाजामध्ये दगडफेक झालेली होती आणि गुन्हा नोंद झालेला होता. आणि दुसऱ्या दिवशी खोपोलीमध्ये एक घटना घडलेली होती की एका व्यक्तीला अडवलेलं होतं आणि त्यांना घेराव केलेला होता. तर अशा दोन घटनांमुळे दोन समाजामध्ये जे काही अविश्वास किंवा असे काही जे वातावरण आहे, तर या निमित्ताने आम्ही दोन्ही समाजाचे म्हणजे मुस्लिम समाजाचे आणि हिंदू समाजाचे लोकांना बोलून त्यांच्याशी चर्चा करतो आहोत, त्यांचे म्हणणं काय आहे ते ऐकून घेत आहोत आणि त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांचे जे काही शंका आहेत त्याचं निरसन करतो आहोत.
याच्यातून एकच आहे की हा जो दोन्ही समाजातला जो सलोखा आहे तर तो राखण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत आणि निश्चितच म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाच्या कडून पॉझिटिव्ह असा प्रतिसाद मिळतो आहे. आणि मला वाटतं की या निमित्तानं जे काही अविश्वासाचे किंवा याचे जे वातावरण आहे तर ते निवळण्यासाठी निश्चित मदत होईल. त्याचबरोबर पोलीस विभागाच्या वतीनं पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे, महत्वाचे जे पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी फिक्स पॉईंट्स लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून कोणतीही छोट्या छोटी घटना घडली तर त्या घटनेला जो प्रतिसाद आहे तर तो निश्चितच कमीत कमी वेळामध्ये देण्यात येईल, या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. यामध्ये आता आम्ही जे मुस्लिम समुदायाचे लोकांना आम्ही जे काही चर्चेला बोलवलेलं होतं तर ते 8 गावांमधले प्रतिनिधी होते आणि त्यांनीच सर्वानुमते या बाबतीमध्ये एक निर्णय घेतलेला आहे की गावामध्ये कोणी पण गोवंश हत्या किंवा काही जर समजा कटाई करत असेल तर त्याची माहिती ते स्वतःहून पोलिसला देणार आहेत, अशा पद्धतीची कल्पना आम्हाला त्यांनी दिलेली आहे आणि ही निश्चितच स्वागतार्ह बाब आहे की गावामध्ये कुणीतरी एखादाच असं काहीतरी कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्याचा काय असतो की त्याच्यामुळे इतर लोकांच्या वरती त्याचा ब्लेम जात असतो आणि म्हणून गावानेच ठरवलं की असं जर गावामध्ये कोणी करताना मिळालं तर आम्ही पोलिसांना इमिडिएटली कळवू. तर अशा पद्धतीने ह्या 8च्या 8 गावांमध्ये हा निर्णय झाला आणि ही निश्चितच स्वागतार्ह बाब आहे. आणि मला असं वाटतं की भविष्यात पोलिसांना सुद्धा हा जो गोवंश हत्याबंदी कायदा आहे तर त्याचं 100% जे इम्प्लिमेंटेशन आहे ते करण्यामध्ये निश्चितच मदत. आपल्याला कल्पना आहे की आता आज शिवजयंती आहे, त्यानंतर आता पुढे एक रामनवमीचा उत्सव आहे, गुढीपाडवा, तर एकामागे एक सण आहे. त्याचबरोबर मुस्लिम धर्मियांचे सुद्धा रमजानचे रोजे चालू आहेत, रमजान ईद येणार आहे. तर दोन्ही समाजातील जे लोकांना आम्ही या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की जो सलोखा आहे, जो संवाद आहे तर तो टिकवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावेत आणि निश्चितच टिकवण्याचा प्रयत्न करावा.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.